या 5 जोडीपैकी तुमची नवरा बायकोची जोडी कोणत्या ग्रुपमध्ये बसत आहे एवढं एक लक्षात ठेवा. तर चला सुरू करूया. पहिली जोडी आहे आपली, ती आहे नवीन लग्न झालेली एकदम आनंदी जोडी. तर त्याच्यातला आता नवरा उखाणा घेतोय अगोदर. तर तो म्हणतो, गळ्यात घातली चैन, डोक्याला लावला टिका, गळ्यात घातली चैन, डोक्याला लावला टिका, आणि ही घर नाही बघत दार नाही बघत कुठेही घेते मुका. मग त्याची बायको येते. आता बायको थोडीशी जाड आहे जरा, पण त्यावेळेला कसं चालत असतं, त्यावेळेला कोणी दोषकडे लक्ष देत नाही. तर ती काय म्हणते, घालत होते वेणी फणी, घालत होते वेणी फणी, समोर होता आईना, घालत होते वेणी फणी, समोर होता आईना, रावांनी मला मारली मिठी, मी त्यांच्या मिठीतच माईना.